नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन तर जिल्हा प्रशासनाकडून तिरंगा सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्रामबाग चौकातून सुरुवात झालेल्या तिरंगा सायकल रॅलीला आयुक्त शुभम गुप्ता यांनी तर मॅरेथॉन स्पर्धेला उपायुक्त वैभव साबळे यांनी झेंडा दाखवून शुभारंभ केला. सायकल रॅलीत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, शशिकांत शिंदे आदी मान्यवरांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पाहूया.
चला, तिरंगा रॅलीला आता थोड्याच वेळात सुरुवात होते. आपण सर्वांनी रॅलीसाठी सहभागी व्हायचं आहे. अमोल गंचे दाखल होत आहेत. स्वागत करूया टाळ्या वाजवून. स्वागत.
आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. केंद्र शासनाने आपल्याला माहितीच आहे की मागील दोन ते तीन वर्षांपासून हर घर तिरंगा घर घर तिरंगा ही मोहीम सुरू केलेली आहे. या अंतर्गत मागील दोन तीन वर्षांपासून पंधरा ऑगस्ट रोजी आपण अतिशय उत्साहाने आपापल्या घरी, आपापल्या कार्यालयांमध्ये, आपापल्या कामाच्या ठिकाणी तिरंगा अभिमानाने फडकवत आहोत. आणि हीच तिरंगाची देशप्रेमाची भावना तळागाळात रुजावी, सर्व आबाल वृद्धांपर्यंत ती पोचावी, यासाठी विविध उपक्रम शासनाने राबवायचं ठरवलेलं आहे. त्यातल्याच एका उपक्रमासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. यासाठी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर सर्व युवा खेळाडू, याबरोबर इथे जमलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, यावर विविध सामाजिक संस्थांचे अधिकारी, पदी पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजची मॅ तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा ही यशस्वी केल्याबद्दल महानगरपालिकेच्या सर्व टीमचे आणि इथे उपस्थित सर्वांचे मनापासून.